sharad पवारांविषयीची सहानुभूती पक्ष फोडल्यामुळे सातारा जिल्ह्यामध्ये अन्य जिल्ह्याच्या तुलनेमध्ये जास्त आहे. रामराजे नाईक निंबाळकर यांच्या घराण्याचं आणि रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचं पारंपरिक विद्वेष आहे. फलटणमधली ही लढाई ही नेक टू नेक आहे. madha मतदारसंघातील जनतेला सातत्यानं असं वाटायचं की महादेव जानकरांनी आपल्या मतदारसंघामध्ये काम करावं, ते काम केलेलं नाही. त्यांनी महायुतीला सपोर्ट केलाय आणि धनगर वोट बँक ही आता डिवाइड झालेली आहे. आम्ही तुम्हाला निवडून आणलं आणि तुम्ही मात्र आमच्या विरोधामध्ये गेला. हा जो राग आहे हा राग धैर्यशील मोहिते पाटलांच्या मनातला आहे. ज्या पद्धतीची गर्दी फॉर्म भरत असताना शशिकांत शिंदेंनी भरवली होती ते पाहिल्यानंतर ही लढाई एकतर्फी नाही, उदयनराजेंसाठी ही लढाई निश्चितच आव्हानात्मक आहे.
या लोकसभा निवडणुकीच्या सुरुवातीपासूनच सातारा आणि madha लोकसभा मतदारसंघ हे चर्चेत होते. या मतदारसंघांमध्ये महायुती आणि महाविकास आघाडीचे उमेदवार कोण असतील याबद्दल तर्कवितर्क लढवले जात होते. मोहिते पाटील यांनी तुतारी हाती घेणं, ramraje nimbalkar यांची नाराजी आणि उदयनराजे यांना मिळालेली उमेदवारी या सगळ्या पार्श्वभूमीवर सातारा आणि madha लोकसभा मतदारसंघाची राजकीय गणितं काय असतील याबद्दल चर्चा करण्यासाठी आज आपल्या सोबत आहेत पुढारीचे साताराचे संपादक हरीश पाटणे सर. माझा पहिला प्रश्न असा आहे की सातारा लोकसभा मतदारसंघात भाजपने udayanraje bhosale यांना पुन्हा उमेदवारी दिली आहे आणि त्यांच्यासमोर महाविकास आघाडीने shashikant shinde यांना मैदानात उतरवलंय. तर shashikant shinde उदयनराजेंना टक्कर देऊ शकतील का?
उदयनराजे हे महायुतीचे अत्यंत प्रबळ उमेदवार आहेत. उदयनराजे हे छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज आहेत. मास आणि मसल लीडर ही उदयनराजेंची ओळख आहे. त्यांचा स्वतःचा एक चाहता वर्ग सातारा जिल्ह्यामध्ये आहे, महाराष्ट्रामध्ये आहे. परंतु त्यांना टक्कर देणारे shashikant shinde ही तेवढेच आक्रमक आहेत, तेवढेच मास आणि मसल लीडर म्हणून ओळखले जातात. माथाडी कामगारांचे नेते आहेत. सातारा आणि नवी मुंबईमध्ये त्यांचं स्वतःची वोट बँक आहे. सातारा जिल्ह्याच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे ते माजी अध्यक्ष राहिलेले आहेत आणि जिल्हाभर त्यांचा जनसंपर्क आहे. त्यामुळं ही लढाई उदयनराजेंसाठी एकतर्फी नाही. ज्या पद्धतीचा मॉब, ज्या पद्धतीची गर्दी फॉर्म भरत असताना, सूर्य आग ओकत असताना शशिकांत शिंदेंनी भरवली होती, ज्या गर्दीच्या जे स्वतः sharad pawar साक्षीदार राहिले, ते पाहिल्यानंतर ही लढाई एकतर्फी नाही. उदयनराजेंसाठी ही लढाई निश्चितच आव्हानात्मक आहे.
दोन हजार एकोणीसमध्ये झालेल्या पोटनिवडणुकीत शरद पवारांच्या पावसातील सभेनं संपूर्ण वातावरण फिरवलं होतं. आता यावेळी शरद पवारांचा पक्ष फुटल्यामुळे त्यांच्याबद्दल सहानुभूतीची लाट पुन्हा निर्माण होईल का?
निश्चितच शरद पवारांविषयीची सहानुभूतीची लाट संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे. त्याचं कारण शरद पवारांनी स्वतः पक्ष स्थापन केला.
हा पक्ष फोडला गेला. त्यामुळं शरद पवारांविषयीचं जे काही वातावरण सगळ्या महाराष्ट्रात आणि विशेषतः सातारा जिल्ह्यामध्ये ते जास्त आहे, कारण सातारा जिल्ह्यामध्ये एकोणीसशे बावन्न नंतर ते एकोणीसशे नव्याण्णव पर्यंत, शहाण्णवचा अपवाद वगळता काँग्रेसची सत्ता राहिली आणि नव्याण्णव नंतर ते आजपर्यंत सातत्यानं राष्ट्रवादी काँग्रेसची पर्यायानं शरद पवारांची सत्ता राहिली. शरद पवारांचं केडर इथं खूप स्ट्रॉंग आहे आणि ते पाहता शरद पवारांविषयीची सहानुभूती पक्ष फोडल्यामुळे सातारा जिल्ह्यामध्ये अन्य जिल्ह्याच्या तुलनेमध्ये जास्त आहे.
शशिकांत शिंदेंच्या ऐवजी पृथ्वीराज चव्हाण उमेदवार असते तर उदयनराजेंसमोर जास्त मोठं आव्हान उभं करू शकले असते का?
मला तसं वाटत नाही. त्याचं कारण असं आहे की पृथ्वीराज चव्हाण जरी राज्याचे मुख्यमंत्री होते तरी सुद्धा सातारा जिल्ह्यामधला त्यांचा संपर्क हा shashikant shinde यांच्या तुलनेमध्ये खूप कमी आहे. shashikant shinde यांचा ते चार वेळेला आमदार राहिले, त्याचबरोबरीनं राष्ट्रवादी काँग्रेसचे ते जिल्हाध्यक्ष राहिले होते. shashikant shinde शरद पवारांचे निष्ठावंत आहेत आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अन्यही आमदार असतील, परंतु सर्वात फ्रंटला जाऊन काम करण्याची वृत्ती शशिकांत शिंदेची राहिली. त्यामुळे सगळ्या जिल्ह्यामध्ये, संपूर्ण सातारा जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये shashikant shinde गेले आहेत. प्रत्येक तालुक्याच्या वेगवेगळ्या सभांना ते गेलेले आहेत. या उलट पृथ्वीराज चव्हाणांचा तेवढा जनसंपर्क संपूर्ण सातारा जिल्ह्यामध्ये नाही. जो आहे तो कराड पाटण, विशेषतः कराड दक्षिण पुरता मर्यादित आहे. त्यामुळे शशिकांत शिंदेच्या तुलनेत पृथ्वीराज चव्हाणांची उमेदवारी ही तितकीशी चालली असती असं मला वाटत नाही.
महायुतीत राष्ट्रवादीने या जागेवर दावा केला होता, पण ही जागा भाजपाने स्वतःकडे ठेवलेली आहे. तर साताऱ्यातील राष्ट्रवादी उदयनराजेंच्या पाठीशी उभी राहील का?
नाही, मुळामध्ये ही जागा राष्ट्रवादी काँग्रेसचीच होती, ही वस्तुस्थिती आहे आणि अजितदादांना ही जागा हवी होती. नितीन पाटील जे मकरंद पाटलांचे बंधू आहेत त्यांच्यासाठी ही जागा अजित पवारांना हवी होती. परंतु उदयनराजेंनी ज्या पद्धतीचे दबाव तंत्र वापरलं होतं, किंबहुना devendra फडणवीस हे उदयनराजेंसाठी प्रचंड आग्रही राहिले होते आणि त्यामुळं ही जागा महायुतीला पर्यायानं उदयनराजेंना दिली गेली. परंतु नरेंद्र मोदींना पंतप्रधान करायचं हे एक ब्रीदवाक्य घेऊन संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महायुती काम करते आणि अजितदादांना सुद्धा त्याच पद्धतीचं टार्गेट आहे, त्याच पद्धतीचं टार्गेट हे एकनाथ शिंदेंना आहे. त्यामुळं अजितदादांनी सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसच्या त्यांच्या सगळ्या समर्थकांना, कार्यकर्त्यांना उदयनराजेंना मतदान करावं लागेल, उदयनराजेंसाठी प्रचार करावा लागेल अशा सूचना केलेल्या आहेत. जरी अंतर्गत मनानं, म्हणजे खूप आतल्या मनानं ही अजित पवारांची राष्ट्रवादी, त्यांचे कार्यकर्ते काम त्यांनी केलं नाही, तरी सुद्धा निवडणुकीच्या दिवशी दिवशीपर्यंत त्यांना हे अजितदादांच्या सूचनेखातर काम करावं लागेल.
आता Dhairyasheel mohite patil हे sharad pawar गटाकडून निवडणुकीच्या रिंगणात आहेत. ते रणजितसिंह निंबाळकरांचा पराभव करू शकतील का?
Dhairyasheel mohite patil आणि रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची लढाई ही ही अटीतटीची होईल.
सुरुवातीच्या टप्प्यामध्ये खरं तर ही लढाई एकतर्फीच होती, ती रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या बाजूची होती, कारण महायुतीची ज्या पद्धतीची वोट बँक madha मतदारसंघामध्ये आहे ती पाहता रणजितसिंह जिंकतील अशी परिस्थिती सुरुवातीच्या टप्प्यात होती. मात्र नंतर जसजसे शरद पवारांनी या मतदारसंघामध्ये आपले डाव टाकले, धैर्यशील मोहिते पाटलांना, विशेषतः vijaysinha mohite-patilांना आपल्या जाळ्यात आणलं आणि Dhairyasheel mohite patil आणि आता Uttam Jankar सुद्धा, म्हणजे जे Uttam Jankar काही दिवसांपूर्वी devendra fadanvis यांच्याकडे होते तेच Uttam Jankar आता शरद पवारांच्या सोबत त्यांची बैठक झाली. ते पाहता ही लढाई आता एकतर्फी राहिली नाही, ही लढाई ही अटीतटीची लढाई होईल.
फलटणच्या रामराजे निंबाळकर घराण्याचाही रणजितसिंह निंबाळकर यांच्या उमेदवारीला विरोध होता. त्यामुळे निंबाळकर घराणं मोहिते पाटलांना मदत करेल का?
मुळातच रामराजे नाईक निंबाळकर यांच्या घराण्याचं आणि रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचं पारंपरिक विद्वेष आहे. फलटणमधली ही लढाई ही नेक टू नेक आहे. त्यामुळं रामराजे नाईक निंबाळकरांनी जरी सांगितलं तरी खाली कार्यकर्ते रणजित सिंहांचं काम करणार नाही. परंतु आपण एका गोष्टीचाही अभ्यास केला पाहिजे की दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत सुद्धा रामराजेंचे कार्यकर्ते हे रणजित सिंहांच्या विरोधातच लढले होते. त्यामुळं रणजित सिंहांना रामराजे आपल्या विरोधात जाणार याची खात्री आहे. विषय येणारे माढ्यामध्ये तो जास्त इफेक्ट होणार आहे तो Dhairyasheel mohite patil यांचा इफेक्ट होणार आहे.
ramraje nimbalkar यांचे बंधू रघुनाथराजे निंबाळकर यांनी ते sharad pawar गटासाठी काम करणार असल्याचं जाहीर केलेलं आहे. रघुनाथराजे निंबाळकर आणि संजीवराजे निंबाळकर हे लवकरच sharad pawar गटात प्रवेश करतील अशाही चर्चा आहेत. त्याबद्दल नेमकं काय सांगाल?
मला तसं वाटत नाही, प्रवेश करतील असं वाटत नाही, परंतु ज्या पद्धतीनं त्यांनी थेट स्टेजवर जातील, रणजित रघुनाथराजे स्टेजवर जातील, संजीवराजे सुद्धा स्टेजवर जातील, रामराजे वगळता ही सगळी जी फॅमिली आहे ती शरद पवारांच्या बरोबर स्टेजवर राहतील. त्याला प्रवेश करायचं, प्रवेश केला असं म्हणायचं का नाही हा वेगळा विषय आहे, परंतु रणजित सिंहांना विरोध म्हणून रघुनाथ राजेंनी थेट जाहीरच केलेला आहे आणि संजीवराजेंची सुद्धा भूमिका त्याच त्याच अनुषंगानं आहे. हे पाहता तो राजकीय प्रवेश असेल नसेल हा विषय वेगळा आहे, परंतु sharad pawar ज्यावेळेस फलटणला सभा घेतील त्यावेळेस रघुनाथ राजे, संजीव राजे त्या स्टेजवर तुम्हाला दिसतीलच.
मोहिते पाटील घराण्याच्या पक्षांतराचा madha आणि सोलापूर मतदारसंघातील निवडणुकीवर नेमका कशा पद्धतीने परिणाम होईल?
नक्कीच परिणाम होईल. तुम्ही परवा बघितला असेल अकलूजला शिवरत्न बंगल्यावर ज्या पद्धतीनं शरद पवारांच्या सोबत sushilkumar shinde आणि vijaysinha mohite-patil यांनी वज्रमूठ दाखवली. vijaysinha mohite-patil, मोहिते पाटलांचं घराणं, त्यांचा सोलापूरच्या जिल्ह्याच्या राजकारणावर प्रचंड प्रभाव राहिलेला आहे.
विजयसिंह मोहितेंचं, विजयदादांचं वय आता झालेलं आहे, त्यामुळे साहजिकच वय झालेल्या नेत्यांविषयीची एक प्रकारची सहानुभूती मतदारसंघामध्ये असते. तीनही नेत्यांचं म्हणजे sharad pawar असतील, sushilkumar shinde असतील, vijaysinha mohite-patil असतील, यांचं वय झालंय, त्यामुळे या वय झालेल्या नेत्यांविषयीची सहानुभूती या मतदारसंघामध्ये आहे. विजयदादांचा त्या सोलापूर जिल्ह्यावर प्रभाव आहे, त्यामुळे पक्षांतराचा इफेक्ट निश्चितपणे त्या मतदारसंघामध्ये जाणवेल.
madha लोकसभा मतदारसंघात धनगर समाजाची मतं मोठ्या प्रमाणावर आहेत. mahadev jankar हे महायुतीसोबत गेल्यामुळे या धनगर मतांवर कितपत परिणाम होईल असं तुम्हाला वाटतंय?
खरं तर mahadev जानकरांची उमेदवारीच madha मतदारसंघामध्ये होणार होती आणि ही उमेदवारी जर झाली असती तर कदाचित या मतदारसंघाची गणितं ही आणखी बदलली गेली असती, परंतु त्यानंतर त्यांनी महायुतीला सपोर्ट केलाय. परंतु एक गोष्ट आपण सगळं आपण सगळ्यांनी लक्षात घेतली पाहिजे की या मतदारसंघातून दोन हजार नऊ ची निवडणूक हे mahadev jankar लढले होते आणि त्यात त्यांचा त्यांचा पराभव झाला होता. mahadev जानकरांची त्याविषयी धनगर समाजाची प्रचंड सहानुभूती आहे, परंतु mahadev जानकरांनी जे काम madha लोकसभा मतदारसंघामध्ये करायला हवं होतं ते काम केलेलं नाही. त्यांनी महाराष्ट्रभर, देशभर धनगर समाजाचं काम केलेलं आहे, परंतु madha मतदारसंघातील जनतेला सातत्यानं असं वाटायचं की mahadev जानकरांनी आपल्या मतदारसंघामध्ये काम करावं, ते काम केलेलं नाही. त्यांनी महायुतीला सपोर्ट केलाय आणि धनगर वोट बँक ही आता डिवाइड झालेली आहे. Uttam जानकरांची भूमिका इथं पुन्हा एकदा निर्णायक भूमिका ठरेल असं मला वाटतं.
धैर्यशील मोहिते पाटलांनी माळशिरसचे आमदार ram satpute यांचं पार्सल पुन्हा बीडला पाठवण्याचा इशारा दिलेला आहे. मोहिते पाटील त्यांचा शब्द खरा करून दाखवतील का?
गेली विधानसभेची जर निवडणूक आपण माळशिरसची पाहिली तर माळशिरसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ram सातपुतेंनी Uttam जानकरांचा अल्पशा मतांनी पराभव केला होता. हा राम सातपुतेंचा जो काही विजय झाला होता तो विजय vijaysinha mohite-patil, Dhairyasheel mohite patil, रणजितसिंह मोहिते पाटील यांच्या पाठिंब्यावर झाला होता. त्यामुळे त्या आम्ही तुम्हाला निवडून आणलं आणि तुम्ही मात्र आमच्या विरोधामध्ये गेला, हा जो राग आहे हा राग धैर्यशील मोहिते पाटलांच्या मनातला आहे. त्यामुळं त्यांनी त्या रागातून ते केलेलं वक्तव्य आहे. वोट बँक पाहिली, Uttam Jankar जर आता यांच्याबरोबर, sharad पवारांच्या बरोबर आणि धैर्यशील मोहिते पाटील किंवा विजयसिंह मोहिते पाटलांच्या बरोबर राहिले तर करा कदाचित हा शब्द खऱ्या करून दाखवण्यामध्ये हे धैर्यशील मोहिते पाटील यशस्वी ठरतील. परंतु माढ्याची लढाई ही मी आजही सांगतो ही एकतर्फी नाही. रणजितसिंह निंबाळकरांच्या विरोधात धैर्यशील मोहिते पाटील यांची ही लढाई अटीतटीची होईल. शेवटच्या क्षणी devendra fadanvis, जयकुमार गोरे ही मास लीडर असलेले नेते हे अनेक चमत्कार त्यांनी यापूर्वीच्या निवडणुकांमध्ये केलेले आहेत, असे चमत्कार ते करून दाखवू शकतात.